बागीलगे विद्यालयात जागतिक सर्प दिनानिमित्त सदाशिव पाटील यांचा सत्कार. सर्प हा शेतकऱ्यांचा मित्र, अंधश्रद्धा दूर करून समज वाढवण्याचे आवाहन. बिनविषारी सापांची ओळख करून देत विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिकनिष्ठ दृष्टिकोन जागवला.
जागतिक सर्पदिनाचे औचित्य साधून बागीलगे डुक्करवाडी विद्यालय येथे आयोजित कार्यक्रमात मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी येथील जगातील एकमेव सर्पशाळेचे इन्चार्ज सर्पप्रेमी सदाशिव पाटील यांनी विद्यार्थ्यांना सर्पांविषयी शास्त्रीय माहिती दिली. यावेळी विद्यालयाच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात पाटील यांनी सांगितलं की आजवर हजारो सर्पमित्र घडवण्याचं भाग्य लाभलं असून देशातील विविध शहरांमध्ये सर्प शिक्षणाचं कार्य करण्याचा योग मिळाला आहे. ते पुढे म्हणाले, ग्रामीण भागात अजूनही सर्पांविषयी अंधश्रद्धा आहेत. मात्र साप हा शेतकऱ्याचा खरा मित्र असून त्याच्या शास्त्रीय ओळखीमुळे आपण भीती दूर करू शकतो. देशात फक्त काही सापच विषारी असून बहुतांश साप बिनविषारी आहेत, हे ओळखणं आवश्यक आहे. साप हा निसर्गाचा अविभाज्य भाग असून त्याला न घाबरता समजून घेणं गरजेचं असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. माणसाच्या भीतीपोटी साप चावतो, पण योग्य माहिती आणि वर्तनामुळे अशा घटनांना आळा घालता येतो. या उपक्रमात विद्यालयाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सर्पांविषयी शास्त्रीय दृष्टिकोन विकसित करणे आणि अंधश्रद्धा दूर करून विज्ञाननिष्ठ समाज निर्माण करणे हा होता.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.